सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांनी म्हटलं की मी पवार साहेबांना सोडताना माझ्यासमोर एक धर्मसंकट होतं की त्यांना सोडताना मला डिंबे धरणातला जो डिंबे माणिकडोह बोगदा आहे तो रद्द करण्याची अट मी देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांना घातली आणि त्यांनी तो बोगदा रद्द केला. त्यामुळं मी पवार साहेबांना सोडलं. मी गेले एक महिनाभर त्यांना तोच सवाल विचारतोय की डिंबे माणिकडोह बोगदा जर मंजूर होता तर त्याचा मंजुरीचा शासन निर्णय दाखवा आणि जर तो तुम्ही रद्द केला म्हणता तर तो मंजूर झालेला बोगदा कोणत्या आदेशान्वये रद्द झाला तो मीडियासमोर आणि जनतेच्या समोर त्या ठिकाणी आलं पाहिजे. परंतु गेला एक महिना कुठलाही कागद ते दाखवू शकले नाही. ते धादांत खोटं आणि रेटून त्या ठिकाणी बोलतायत. मला एकच त्यांना सांगायचं आहे की परवाच्या दिवशी पारनेरच्या सभेमध्ये ज्या अजितदादांना तुम्ही म्हणत होता की बोगदा रद्द करण्याकरता मी तुमच्या समेत तिकडे येतो भाजपसोबत, आता मला त्यांना विचारतंय की परवा अजितदादा जे म्हणले की मी पिंपळगाव जोगा, माणिकडोह, डिंबे इथून येताना आलो आणि आपल्याला बोगदा करायचा आहे तो आपण करणार, कारण केंद्रात देखील आमचं सरकार आहे, त्यामुळे कसा करायचा ते आम्हाला चांगलं माहिती आहे, विरोधकांना त्यातलं काही ज्ञान त्या ठिकाणी नाही आहे. आणि म्हणून मी आपणाला सांगतो की ह्या बोगद्याच्या बाबत ते जे उलट सुलट अशी विधानं करतायत हे अत्यंत खोटं आहे. एकाच जर सांगायचं झालं तर डिंबे धरणाचं पाणी वाटप हे पहिलंच झालेलं आहे. 6.21 TMC पाणी हे येडगाव डॅममध्ये जाणार आणि तिथून ते खाली पुणे, नगर आणि सोलापूर जिल्ह्याला करमाळ्यापर्यंत जाते. उर्वरित राहिलेलं 6.5 TMC पाणी हे डिंबा उजवा कालवा, त्याचप्रमाणे घोड शाखा, मीना शाखा याद्वारे जुन्नर, आंबेगाव आणि शिरूर तालुक्याला मिळत आहे. आणि बोगदा हा का होणार नाही, तर ज्या फुलवडे आणि बोरगर परिसरामध्ये तो करायचा आहे ती गावं पेसा अंतर्गत येतात, तिथल्या ग्रामसभेशिवाय त्याला मंजुरी मिळणार आहे. आणि त्याच्याही पुढे जाऊन सांगतो का जे 10% राखीव पाणी डिंबे धरणाच्या परिसरातील गावांना शेतीकरता उपसा सिंचन ते अद्याप त्यांना मिळालं नाही. आणि तिथल्या शेतकऱ्यांनी ठरवलंय जोपर्यंत आम्हाला इथल्या शेतीला पाणी मिळत नाही तोपर्यंत एक पाण्याच्या थेंबाला देखील ते धक्का लागून देणार नाहीत. त्यामुळे तिथलं पाणी रोखण्याची क्षमता ही फक्त आदिवासी जनतेमध्ये आहे, त्यामुळे बाकी कुणी त्याच्यामध्ये राजकारण आणू नये एवढं सांगतो. रामकृष्ण.